नमस्कार, मी संदीप. आपण पाहत आहात टीव्ही नेक्स्ट मराठी. उद्योगासाठी एक शाश्वत विकास करण्याच्या दृष्टिकोनातून एकोणीसशे सत्तावीस साली एक स्वप्न पाहिले गेलं आणि शंभर वर्ष या स्वप्नाची जपवणूक हे सर्व उद्योजक करत आहेत आणि त्यातून एक सक्षम भारत निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकली जात आहेत. लवकरच महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती या महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा इतिहास काय आहे, भविष्यामध्ये काय वेध या सर्व आपल्या उद्योग क्षेत्रातील असणाऱ्या आपल्या या सहकाऱ्यांना घ्यायचा आहे, याविषयीच संवाद साधण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आहेत अध्य- महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष आणि त्याच पद्धतीनं जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाची जबाबदारी सांभाळणारे, ज्यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळालेला आहे, असे ललितजी गांधी आहेत. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये वेगवेगळ्या निर्णयाच्या द्वारे एक वेगळी छाप या महाराष्ट्रामध्ये या उद्योग क्षेत्रामध्ये ठेवलेले आहे. ते ललितजी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम शंभर वर्षाकडे वाटचाल करीत आहे त्याबद्दल आपल्या सर्वांना शुभेच्छा. हा प्रवास कसा आहे आणि याची स्थित्यंतर कशी राहिलीत महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची?
धन्यवाद. Maharashtra Chamber of Commerce Industry and Agriculture असं याचं आता एकूण टोटल नाव आहे. अं, भारताच्या औद्योगिकरणामध्ये आपल्याला प्राधान्य, आपल्या कानावर जी लहानपणापासून नाव येतात ती दोन, टाटा आणि बिर्ला.
बरोबर.
अजून एक नाव त्यावेळेपासून आहे, ते कुठंतरी दुर्लक्षित झालं, ते म्हणजे शेठ वालचंद हिराचंद यांचं, ज्यांनी या भारताच्या औद्योगिकरणामध्ये टाटा आणि बिर्ला यांच्या बरोबरीनं किंवा काकणभर सरस असं काम त्या काळात केलेलं आहे.
बरोबर. राईट.
ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये भारतीय लोकांना व्यापार उद्योगामध्ये येऊ नयेत किंवा त्यांना अडचणी निर्माण होतील अशा पद्धतीचं धोरण हे ब्रिटिश सरकार राबवत होतं आणि या त्यांच्या धोरणाला टक्कर देत भारतात उद्योग उभा करायचे, भारतात औद्योगिकरण करायचे खूप आव्हानात्मक काम होतं. ते वालचंद हिराचंद असेल, टाटा असेल, बिर्ला असेल किंवा यांचे अजून सर्व सहकारी असतील, आणि खूप प्रयत्नातून हे भारताच्या औद्योगिकरणाचा पाया घातला. वालचंद हिराचंद एक एक अजब रसायन होतं असं म्हटलं तरी चुकणं चुकीचं होणार नाही. सरदार वल्लभभाई पटेल यांच्याबरोबर ते खूप जवळून त्यांनी काम केलं. त्यांनी वालचंद हिराचंदबद्दल एका पुस्तकामध्ये लिहिलं सरदार वल्लभभाई पटेल यांनी की एक व्यक्ती एका आयुष्यामध्ये किती प्रकारचे उद्योग उभारू शकते याचा विक्रम कोण असेल तर ते शेठ वालचंद हिराचंद आहे. मी अगदी त्यांचा परंपरागत कापड व्यवसाय, कापूस व्यवसाय, त्यातून त्यांनी सुरू केलेलं कॉन्ट्रॅक्टिंग आणि पहिल्यांदा पंढरपूर बार्शी लाईट रेल्वेचं केलेलं कॉन्ट्रॅक्टिंग असेल, पुणे मुंबईचा आपला जो बोगदा आहे रेल्वेचा बोरघाट, तो पहिलं टनेल देशातलं त्यांनी केलं वालचंद हिराचंद. म्हणजे टनेल फोडून आपण रस्ते काढावेत, रेल्वे मार्ग न्यावेत ही संकल्पना त्यांनी करून दाखवली. मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारं तानसा धरणातनं आलेली पाईपलाईन ही सुद्धा त्यांनी कॉन्ट्रॅक्टिंग केलेलं काम आहे. हे असे अनेक वेगवेगळे प्रकार प्रकारचे उद्योग कॉन्ट्रॅक्टिंग किंवा उपक्रम करत करत त्यांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगही सुरू केले. त्यामुळे अगदी ऑइल मिल असेल, फाउंड्री असेल किंवा जे जे प्रकारचे उद्योग करता येणं शक्य आहे त्या किंवा त्याला स्कोप आहे किंवा ती त्या त्या ठिकाणची गरज आहे, असे प्रत्येक प्रकारचे उद्योग त्यांनी केले. मग ते सिमेंट कारखाना असेल, सिमेंट कारखान्याला लागणारी मशिनरी बनवण्याचा कारखाना असेल, साखर कारखाना असेल, साखर कारखान्याला लागणारी मशिनरी बनवण्याचा कारखाना असेल.
हम्म हम्म.
त्या काळामध्ये भारतातला सर्वात मोठा साखर कारखाना त्यांनी पुणे जिल्ह्यात उभारला, जे आता आपण वालचंद नगर म्हणतो त्या ठिकाणी.
हम्म हम्म.
आणि तो कारखाना उभारताना सोळा हजार एकर जमीन खरेदी केली. सोळा हजार एकर जमीन शेतकऱ्यांची लीजवर घेतली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ऊस लागवड करायला प्रोत्साहन दिलं. हे कधी एकोणीसशे सात एकोणीसशे आठ साली. आणि साखर कारखाना केला तर एवढ्या अंतरातला ऊस गोळा करून कारखान्याच्या बॉयलरपर्यंत देण्या क्रशिंगसाठी नेण्यासाठी रेल्वे ट्रॅक टाकले आणि रेल्वेच्या ट्रॅकमधून रेल्वेमधून त्या ऊसाची वाहतूक केली जायची. हे एकोणीसशे सात साली त्यांनी करून दाखवलं. असा एक व्हिजनरी माणूस होता ज्यांनी देशातली पहिली मोटर कार बनवली, प्रीमियर पद्मिनी. ज्या काळात या देशामध्ये सायकल ही चैनीची गोष्ट समजली जायची त्या काळात विमान बनवण्याचं स्वप्न त्यांनी बघितलं आणि हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड हा भारतातला विमान बनवण्याचा कारखाना त्यांनी स्थापन केला. तो सरकारनं नंतर सुरक्षेच्या कारणासाठी ताब्यात घेतला, हा वेगळा विषय आहे. भारतानं स्वतःचं जहाज बनवावं म्हणून हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेड हा जहाज बनवण्याचा कारखाना त्यांनी उभा केला. तर त्यांना एक ट्रान्सपोर्ट मॅन म्हणून संबोधलं जायचं. जल, वायू, आकाश म्हणजे आकाश किंवा रस्ता या प्रत्येक माध्यमातल्या परिवहनाचं साधनं त्यांनी त्या काळात निर्माण केली.
बरोबर.
म्हणजे एक परिवहनाशिवाय कुठलाही देश प्रगती करू शकत नाही हे त्या काळात हेरून त्यांनी हे केलं.
पण सर्वांना एकत्रित आणण्याचं विजन कसं समोर घेतलं त्यांनी?
हेच त्यामध्ये ज्यावेळी हे सगळं करत असताना महाराष्ट्रातील लोक व्यापार उद्योगात पुढे यावेत, यांनी वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करावेत आणि मग ब्रिटिश सरकार परमिशन देत नाही, तर ह्या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी चेंबर ऑफ कॉमर्स ही संकल्पना जागतिक संकल्पना आहे.
हम्म.
अनेक चारशे पाचशे वर्षापासून ही अशा प्रकारचे कन्सेप्ट जगभर कार्यरत आहे आणि चेंबर ऑफ कॉमर्स सारख्या संस्थांचे प्रस्ताव जगातलं कुठलंही सरकार असं डायरेक्ट रिजेक्ट करत नाही किंवा असं फेटाळू शकत नाही.
हम्म.
त्यांना लॉजिकली रिझन द्यावं लागतं, चर्चा करावी लागते.
बरोबर.
आणि म्हणून त्यांनी या सगळ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना एकोणीसशे सत्तावीस साली केली.
आणि त्या माध्यमातून त्यांनी त्यांचे त्यावेळचे सहकारी मित्र जे वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करत होते, ते आबासाहेब गरवारे असतील, शंतनुराव किर्लोस्कर, लक्ष्मणराव किर्लोस्कर, ही मंडळी नोकऱ्या सोडायला लावून त्यांना उद्योग करायला लावले.
हम्म, हम्म.
आज ते उद्योग जागतिक ब्रँड झाले.
बरोबर.
अशा अनेक सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी चेंबरची स्थापना केली आणि महाराष्ट्रभराचा दौरा केला. आणि महाराष्ट्रातील लोकांना, छोट्या छोट्या शहरातील लोकांना, मी अगदी त्यावेळचा आम्ही आता इतिहास लिहितोय कॉफी टेबल बुकच्या माध्यमातून, अमळनेर, चाळीसगाव, धुळे जिल्ह्यातली छोटी छोटी गावं, कोल्हापूर, सांगली ठिकाणची अशी गावं, अशा अनेक ठिकाणी त्यांचे दौऱ्याचे तपशील आमच्याकडे आहेत. त्या त्या ठिकाणच्या लोकांना त्यांनी एकत्र केलं. कोपरगाव, असे अनेक आत्ता जी आपल्याला मोठी शहरं दिसत आहेत ते त्या काळात मोठ्या बाजारपेठा नव्हत्या.
हम्म. हम्म.
आत्ता जी आपण तालुक्याची शहरं म्हणतो अशा ठिकाणी त्या काळात विकसित बाजारपेठा होत्या. अशा सगळ्यांना एकत्रित करून ह्या चेंबरची त्यांनी स्थापना केली आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात दौरे करून महाराष्ट्रीयन लोकांना प्राधान्यानं व्यापार आणि उद्योगात त्यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला. नोकरीऐवजी तुम्ही व्यवसायात या, व्यापारात या, उद्योगात या, यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं. मी त्याला तंत्रज्ञान देणं, अर्थसहाय्य उपलब्ध करून देणं, बाजारपेठ उपलब्ध करून देणं, या सगळ्या स्तरावर महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून त्यांनी काम केलं आणि अनेक गोष्टी या चेंबरच्या माध्यमातून त्यांनी सरकारकडून घडवून आणल्या. चेंबरच्या या शंभर वर्षाच्या वाटचालीतले आपल्याला एक प्राधान्यानं तीन टप्पे करता येतील. एक स्वातंत्र्यपूर्व काळातील टप्पा, ज्या काळात ब्रिटिश राजवटीला तोंड देऊन, त्यांच्या विरोधाला तोंड देऊन, त्यांच्या अडचणींना सामोरं जाऊन उद्योग उभारणी करायची, त्यासाठी लागणारं ताकद आमच्या व्यापारी उद्योजकांना द्यायची.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये सरकारला वेगवेगळ्या प्रकारची धोरणं बनवण्यामध्ये सहकार्य करणं, पायाभूत सुविधांच्या विकासामध्ये इनपुट्स देणं, काय आवश्यक आहे, कुठं काय असलं पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतरचा काळ आहे जागतिकीकरणानंतरचा.
बरोबर.
एकोणीसशे एक्क्याण्णवला आपण ग्लोबलायझेशन स्वीकारलं, त्यानंतरचा काळ मग भारतीय उद्योगाला जगाच्या व्यासपीठावर स्पर्धेत सक्षम बनवणं.
बरोबर.
का तर जग एक खुली बाजारपेठ झाल्यापासून मग आपल्या उत्पादनाच्या पद्धती असेल, त्याच्या पॅकिंगच्या पद्धती असेल, मार्केटिंगच्या पद्धती असतील, किंवा त्या त्या देशातल्या धोरणांचा समन्वय करायचं काम असेल, किंवा आपल्या लोकांना एक्सपोर्टसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन करण्यात असेल, तंत्रज्ञान आयात करायचं असेल, अशा सगळ्याच स्तरावर चेंबर काम करत आलं. अशा तीन मेजर आम्हाला भाग त्यामध्ये करता येतील आणि त्या त्या स्तरावर जे ज्या गोष्टी आवश्यक होत्या त्या त्या गोष्टी चेंबरच्या त्या त्या वेळच्या नेतृत्वाने केल्या. आणि शंभर वर्षाचा कालावधी हा या राज्याच्या संपूर्ण आर्थिक विकासामध्ये एक महत्त्वाची भूमिका चेंबरनं बजावली. खऱ्या अर्थाने या राज्याचं औद्योगिकरण हे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून यांनी केलं गेलं. या राज्यामध्ये उद्योगांना विकसित केलेल्या तयार जागा मिळाव्यात म्हणून सरकारने औद्योगिक वसाहती तयार कराव्यात ही संकल्पना महाराष्ट्र चेंबरनं एकोणीसशे पंचावन्न साली राज्य सरकारला दिली.
हम्म. अच्छा.
पाच सहा वर्ष त्याच्यावर बऱ्याच चर्चा, विचार विनिमय, अनेक बैठका होऊन एकोणीसशे एकसष्ट साली आता आपण ज्याला M I D C म्हणतो त्या महामंडळाचं निर्माण महाराष्ट्र सरकारनं केलं.
M I D C.
तो मूळ प्रस्ताव महाराष्ट्र चेंबरचा होता.
अच्छा.
आता ज्या अटल सेतूला आपण आता बरीच चर्चा केली, बरंच नाव ऐकले की कसं कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे, मुंबईला समुद्रमार्गे जोडणारं, तो प्रस्ताव महाराष्ट्र चेंबरनं एकोणीसशे पंच्याहत्तर साली राज्य सरकारला दिला की अशा प्रकारे उरण ते मुंबई समुद्रमार्गे जोडली गेली पाहिजे.
हम्म. हो हो. हम्म. अच्छा.
असे अनेक मग नाशिक मुंबई पंचवटी एक्सप्रेस सारखे असेल, अनेक विमानतळांची उभारणी असेल, अनेक विमानसेवांची उभारणी असेल, अशा अनेक गोष्टी या महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून केल्या. आणि दळणवळणाच्या प्रत्येक सुविधेमध्ये वालचंद हिराचंद यांचा स्वतःचाच फार मोठा वाटा असल्यामुळं या राज्याच्या प्रगतीला आज राज्य आमचं क्रमांक एक वर आहे, याचा पाया हा महाराष्ट्र चेंबरनं त्या काळात घातलेला आहे. म्हणून आपल्याला सातत्यानं हे महाराष्ट्र देशात नंबर एक वर दिसतं. काही वेळा तो क्रमांक वर खाली होत असतो, पण महाराष्ट्र चेंबर आताही बऱ्याच अंशी या राज्याला अग्रेसर ठेवण्यामध्ये आपली महत्वाची भूमिका आजही बजावत आहे.
सर, आपण हा सगळाच इतिहास सांगितला, या इतिहासाचे टप्पे देखील आपण सांगितलेत, पण या टप्प्यातल्या एकाचे आपण साक्षीदार आहात, कारण आपण तीन वेळेस ही जबाबदारी खूप समर्थ रीतीने सांभाळली, एक वेगळ्या प्रकारचा ठसा आपल्या कारकिर्दीमध्ये उमटवला.
हो,
आपल्या कारकिर्दीकडे बघत असताना तुम्हाला काय जाणवतं की काय हे निर्णय आपल्या हातातून घडलेत आणि त्याचा सार्थ अभिमान आहे?
आता माझा अध्यक्षपदाची तीन वर्षाची कारकीर्द जरी झाली असली तरी या राज्यामध्ये मी चाळीसावा अध्यक्ष आहे या चेंबरचा.
बरोबर.
अनेक मोठमोठ्या दिग्गजांनी या चेंबरचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. त्यांच्या तुलनेमध्ये मी खूप छोटा माणूस आहे. आम्ही कोल्हापूर सारख्या शहरातल्या माणसाला या राज्याच्या शिखर संस्थेवर अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळणं हेच मुळात खाप खूप कठीण काम आहे.
हम्म.
परंतु राज्यभरातल्या सर्व उद्योग क्षेत्रातल्या लोकांच्या सहकार्याने, व्यापाऱ्यांच्या सहकार्याने मला ही संधी मिळाली. आणि मी हा माझा कालखंड अध्यक्षपदावर तीन वर्षाचा असला तरी महाराष्ट्र चेंबरमधला माझा कालखंड पंचवीस वर्षाचा आहे.
बरोबर बरोबर.
मी दोन हजार साली पहिल्यांदा चेंबरच्या संचालक मंडळावर गेलो. मी कोल्हापूर चेंबरमध्ये काम करत असताना इथले आमचे चेंबरचे अध्यक्ष प्रदीपभाई कापडिया यांनी मला प्रोत्साहित केलं की तुम्ही राज्याच्या संस्थेवरही शिखर संस्थेवर काम केलं पाहिजे.
हम्म.
आणि तिथून तो सुरू झालेला प्रवास पहिल्या सात आठ वर्षामध्ये माझा फारसा सहभाग असायचा नाही, परंतु नंतरच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आणि दोन हजार तेरा साली मी उपाध्यक्ष झालो. उपाध्यक्ष पदाचे तीन चार टर्म्स नंतर वरिष्ठ उपाध्यक्ष, या कालखंडामध्ये सुद्धा भरपूर मी काम महाराष्ट्र चेंबरच्या माध्यमातून केलं आणि अनेक वेगवेगळे उपक्रम या चेंबरच्या माध्यमातून आम्ही राबवले. अस्तित्वात असलेल्या उद्योगांचा वेगवेगळ्या प्रकारचा त्यांच्या अडचणी सोडवणे, त्यांना बळ देणे, नवीन लोकांना उद्योगात आणणे, नवीन गुंतवणूक आणणे, अशा सर्व स्तरावर चेंबर सातत्याने काम करत राहिलं.
हम्म.
आणि चेंबर असलेल्या उद्योगांच्या अडचणी सोडवणे, सरकारच्या धोरणामध्ये आम्हाला येणाऱ्या अडचणीबद्दल सरकारबरोबर चर्चा, विचार विनिमय, वेळप्रसंगी आंदोलन अशा भूमिकेतून सरकारला आमची मागणी मान्य करून घेणे सरकारकडून आणि नवीन लोकांना प्रोत्साहित करणे, अशा विविध स्तरावर चेंबर काम करत असतं.
हम्म.
आणि व्यापार उद्योग हे करत असताना यामध्ये बरेच उपघटक आहेत.
हम्म.
बरोबर.
व्यापाराचे अनेक प्रकार आहेत, उद्योगामधले अनेक घटक आहेत. जसं आमचं मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आहे, सर्व्हिस इंडस्ट्री आहे, I T industry आहे, लॉजिस्टिक्स इंडस्ट्री आहे, पर्यटन आहे आणि अशा अनेक वेगवेगळ्या स्तरावर चेंबर छत्तीस वेगवेगळ्या व्हर्टिकल्सच्या माध्यमातून या राज्याच्या विकासामध्ये काम करत असते.
हं.
आणि या तीन वर्षामध्ये आपण अगदी थोडक्यात सांगायचं तर कोरोना नंतरचा कालखंड होता तो, त्यामुळे कोरोनाच्या दोन वर्षातला एक सेटबॅक भरून काढणे हे एक मोठं चॅलेंज होतं आमच्यासमोर.
हं.
उद्योगांचं अनुदान थकलेलं होतं. उद्योगांना कोरोना कालखंडातले त्या इन्सेंटिव्ह स्कीमची मुदतवाढ अपेक्षित होती आणि ते काही ना काही कारणानं, जे सर्वांना माहीत असतात कारणं, ते अडकून होतं. तर सुदैवानं राज्यात सत्ता बदल झाला आणि मी अध्यक्ष व्हायला ती एकच गाठ पडली आणि नवीन आलेल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्र्यांच्यावर माझ्या तातडीनं ज्या दोन तीन बैठका झाल्या त्यात आम्ही प्राधान्यानं हा प्रलंबित अनुदानाचा प्रश्न सरकारच्या दरबारी ताकदीनं मांडला.
गारपीट पडली. हं, हं.
त्याची आवश्यकता त्यांच्याही लक्षात आली, पटवून दिली किंवा वेदांताचं प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रातून गेल्यानंतर जो एक वेगळं वातावरण तयार होऊ पाहत होतं त्यातून सरकारने एक सकारात्मक भूमिका घ्यावी हे आम्ही सरकारच्याही आग्रहानं सरकारपुढे मांडलं आणि सरकारने ते मान्य केलं आणि हा चोवीसशे कोटीचं प्रलंबित अनुदान आमचं दिलं.
हं, हं. बरोबर.
त्यानंतर अनुदान पेंडिंग राहायचा प्रश्नच संपला आणि ताबडतोब अनुदान वितरित व्हायची एक परंपरा सुरू झाली. कोरोना काळाचं दोन वर्षाची मुदतवाढ जवळपास या राज्यातल्या उद्योगाला तीस हजार कोटीचा फायदा देणारी ठरली. असे अनेक निर्णय आम्ही या काळामध्ये घेतले. मग मार्केट सेस बाबतीत आता सरकारचा निर्णय एक सकारात्मक येणं आम्हाला अपेक्षित आहे, तेही काम शेवटच्या टप्प्यात. असे अनेक ईज ऑफ डुईंग बिझनेसमधल्या सुधारणा, कायद्यातल्या बऱ्याच सुधारणा आम्ही करून घेतल्या.
हं.
सरकारनं बनवलेल्या पॉलिसीमध्ये आमचा सहभाग दिला.
हं.
निर्यातीच्या पॉलिसीमध्ये बऱ्याच आम्ही सुधारणा सुचवल्या.
हं. हं.
जीएसटी सारख्या कायद्यामधल्या अनेक कॉम्प्लिकेटेड तरतुदी, आयकरातल्या तरतुदी, टॅक्सेशनमधल्या तरतुदी, या तीन वर्षामध्ये मी सरकारला जेवढे अध्यक्ष म्हणून चेंबरच्या वतीनं जेवढे काही आम्ही बदल सुचवले किंवा सुधारणा सुचवल्या त्यातल्या चौसष्ट टक्के आमच्या सूचना या सरकारनं स्वीकारल्या.
सरकार.
मी एक चांगलं आपल्याला रेशो म्हणता येईल त्यामध्ये की उद्योग क्षेत्राचं, व्यापार क्षेत्राचं, एकूणच राज्याच्या अर्थकारणाचं योग्य प्रतिनिधित्व चेंबर हे शिखर संस्था म्हणून करण्यामध्ये यशस्वी झाली. आणि हे शंभर वर्षाच्या वाटचाल करताना शतक महोत्सवाच्या वर्षामध्ये याचं नेतृत्व करायची संधी मिळणं हे खरंच एक भाग्याची गोष्ट आहे. नुकतंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शतक महोत्सव समारंभाचा शानदार सुरुवातही झाली.
बरोबर.
राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्री, केंद्रीय मंत्री असे अनेक मान्यवर या समारंभाला उपस्थित राहिले आणि खऱ्या अर्थाने यांनी चेंबरच्या कामाचं कौतुक करण्याबरोबर चेंबरच्या भूमिकेलाही पाठबळ दिलं आणि चेंबरनं नेहमीच उद्योग व्यापाराचे प्रश्न अधिकारवाणीनं सरकारसमोर मांडावेत असं आम्हाला आश्वासन किंवा एक प्रेरणा सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सर्व प्रमुख लोकांनी दिली.
आणि शंभर वर्षाची वाटचाल पूर्ण करताना येणाऱ्या शंभर वर्षात हा महाराष्ट्र कसा असेल ते धोरण आम्ही आखतोय. आणि हे बदलाच्या या टप्प्यामध्ये हे आत्ताची आमची कार्यकारिणी किंवा आताचं संचालक मंडळ आहे आणि चेंबरचं आम्ही अत्याधुनिक ऑफिस बनवलेलं आहे. पूर्वी लोकांना चेंबरकडे येण्याशिवाय पर्याय नसायचा.
बरोबर.
आता आधुनिक साधनं आल्यामुळे लोक तंत्रज्ञानाचा वापर करून संपर्क साधतायत, पण तरी सुद्धा सामान्य माणसाला व्यापार उद्योगामध्ये येण्यासाठी अजूनही बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणून चेंबरनं आता येणाऱ्या या दोन तीन वर्षामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरापर्यंत आमची कार्यालय सुरू करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या ज्या स्थानिक संघटना आहेत व्यापाऱ्यांच्या, उद्योगांच्या, औद्योगिक वसाहतींच्या, या सर्वांमध्ये समन्वय घडवून आणून जे जे प्रश्न स्थानिक स्तरावरचे असतील ते चेंबरच्या समन्वयानं स्थानिक स्तरावर सुटावेत, स्थानिक स्तरावरच्या पुढचे प्रश्न हे चेंबरच्या राज्य स्तरावरच्या बैठकीमध्ये यावेत, अशा प्रकारची रचना करून नवीन युवकांना आम्ही ते उद्योगामध्ये कसे येतील, ज्याला नोकरीच करायची आहे त्याला नोकरीच्या चांगल्या संधीची ऑपॉर्च्युनिटीची माहिती कशी मिळेल, अशा पद्धतीचे जॉब फेअर आम्ही प्रत्येक जिल्ह्यावर घेत आहोत. अनेक जिल्ह्यात चालू आहेत, होत आहेत. आणि नवीन युवकांना उद्योग करताना बँकेच्या अडचणी येतात, तर बँकांच्या बरोबर समन्वय साधून त्यांची कर्ज प्रकरणं कशी मंजूर होतील.
हम्म.
मी आता रिलायन्स सुद्धा आमचं मेंबर आहे, अदानी आहे, जिंदाल आहे, सगळे लार्ज कॉर्पोरेटिव्ह चेंबरचे मेंबर आहेत, मोठे उद्योजक आहेत, मध्यम आकाराचे उद्योजक आहेत, छोटेही आहेत, आणि अगदीच समाजातला शेवटचा घटक जो असतो उद्योगाचा तोही चेंबरशी कनेक्टेड आहे. हे चेंबर सर्वांसाठीच आहे. म्हणजे ज्याचा व्यापार उद्योगाचा आणि राज्याच्या अर्थकारणाशी संबंध येतो त्या प्रत्येक घटकाचं हे चेंबर अतिशय ताकदीनं आणि सक्षमपणे प्रतिनिधित्व करतं.
हम्म हम्म.
मग अगदी तो कोल्हापुरी चप्पल बनवणारा कारागीर असेल किंवा मोठ्यात मोठा उद्योजक असेल, या प्रत्येकांचे प्रश्न आणि राज्याच्या विकासामधला त्यांचा सहभाग या दोन्ही स्तरावर चेंबर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. ते माझी उद्योग जगतातल्या, व्यापार जगतातल्या सर्वांनाच विनंती आहे की आपलं स्वतःचं व्यासपीठ आहे. मी कोल्हापुरातला एक छोटा माणूस जर चेंबरच्या अध्यक्षपदापर्यंत पोहोचू शकतो तर हा राज्यातला प्रत्येक व्यापारी, प्रत्येक उद्योजक या चेंबरच्या कुठल्याही पदापर्यंत पोहोचू शकतो आणि आपल्या व्यापार विकासाबरोबर आपल्या नॉलेजचा फायदा राज्यातल्या सगळ्यांना कसा मिळवून देता येईल याचं काम करण्याचं एक शक्तिशाली व्यासपीठ आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी माझी या निमित्तानं सर्वांना विनंती आहे.
तर एकंदरीतच असं म्हटलं जातं की कुठलीही संस्था असेल तर ती किती वर्षे टिकते याच्यापेक्षा त्या संस्थेतले विचार टिकणं हे खूप महत्वाचं आहे. आणि या शंभर वर्षामध्ये उद्योग क्षेत्रामधून आपली प्रगती करतच भारताच्या विकासामध्ये आपण योगदान द्यावं हा जो विचार आहे तो अजून देखील टिकून आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आव्हान आपल्या स्थानिक पातळीवरती असतील, देश पातळीवरती असतील किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती असेल, पण प्रत्येक समस्याला समर्थपणे तोंड देत आपल्या या चेंबर्सच्या माध्यमातून एक वेगळा ठसा या जागतिक पातळीवरती आपण उमटवत आहोत. आणि त्याच महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा शंभरावा शतक महोत्सव साजरा होत आहे. आणि या निमित्तानं आज आपल्या स्टुडिओमध्ये ललितजी गांधी यांनी मोकळेपणाने या सगळ्या प्रवासावरती भाष्य केलं आणि हा सगळा प्रवास उलगडून सांगितला, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.